आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
देशाचा सर्वात महत्त्वाचा ग्रंथ संविधान आहे, त्याचा अवमान करणे दुर्दैवी आहे. अंबादास दानवे. परभणी. भारत देशाचा सर्वात महत्त्वाचा ग्रंथ हा संविधानच आहे, त्याचा अवमान करणे दुर्दैवी आहे. परभणीमधील झालेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना ही घटना खूपच खेदजनक आहे. या घटनेचा मी तीव्र निषेध करतो, असे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी परभणीत घडलेल्या घटनेबद्दल प्रतिक्रिया दिली. परभणीत झालेल्या घटनेनंतर उद्भवलेल्या परिस्थितीची पाहणी करण्यासाठी बारा डिसेंबर रोजी ते परभणी दौऱ्यावर आले होते. याप्रसंगी त्यांच्यासोबत परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील, माजी आमदार विजय गव्हाणे यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला त्यांनी भेट देत अभिवादन केले. झालेल्या घटनेची पाहणी केली. त्यानंतर त्यांनी शिवाजी चौकमध्ये नुकसानग्रस्त व्यापाऱ्यांची भेट घेत विचारपूस केली. या भेटीनंतर लगेच ते शहरात जिथे जिथे नुकसान झाले त्या ठिकाणी पायी पायी जात त्यांनी संपूर्ण पाहणी केली व तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई लवकरात लवकर द्यावी असे त्यांनी प्रशासनास सांगितले. यावेळी ते म्हणाले की या संपूर्ण घटनेला जिल्हा प्रशासन जबाबदार आहे. वेळी जर निर्णय घेतला असता तर पुढील घटना आणि अनर्थ टळला असता. हा प्रशासनाचा नाकर्तेपणा आहे. यानंतर त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या घटनेबद्दल बैठक घेतली. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
केलेली आहे, अं, बाबासाहेबांना अभिवादन पण केले काय आणि तुम्ही माहिती पण घेतली आल्यानंतर प्रशासनाकडून, कलेक्टर एस पी कडून, काय नेमकं आहे सांगा.
नाही, ज्या पद्धतीनं या ठिकाणी संविधानाचा संविधानाच्या जी प्रतिकृती आहे तिचा अवमान प्रय करण्याचा जो प्रयत्न झाला हा प्रयत्न दुर्दैवी आहे, खेदजनक आहे, याचा निषेध करावा तेवढा कमीच आहे. शेवटी आपल्या सगळ्या जनतेची जबाबदारी आहे लोकशाहीमध्ये ही संविधानाचा सन्मान राखला पाहिजे, कारण आपल्या देशातला सगळ्यात महत्त्वाचा ग्रंथ कोस कोणता असेल तर तो संविधान आहे आणि त्यामुळे त्याचं संरक्षण, रक्षण, प्रतिकृती का असत नाही करणं आपलं कर्तव्य आहे आणि ते बजावण्यात निश्चित कमतरता इथं झालेली आहे. निश्चित भावना सगळ्यांच्याच आहे, फक्त दलित बांधवांच्याच भावना आहे अशातला काही भाग नाही. सर्व जाती धर्माच्या जनतेच्या संविधानाच्या प्रती ते अतिशय संवेदनशील आहेत आणि ह्या संवेदनशीलतेनंतर लोकशाही मार्गाने आंदोलनसुद्धा इथं झालं, परंतु याच्यात व्यापाऱ्यांचं ज्या पद्धतीनं नुकसान मारठोक करण्यात आली हे सुद्धा दुर्दैवी आहे.
आणि याच्यात मी सम मी असं समजतो की प्रशासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे, प्रशासन पूर्णपणे अकार्यक्षम ठरलेलं आहे. अशी घटना घडल्यानंतर ताबडतोब या ठिकाणी विशेष कृती दल यायला पाहिजे होतं, कुठून तरी माग व्हायला पाहिजे होतं जर परभणीत नसेल तर. आणि नंतर जो काही मोर्चा बंद जो आहे तो शांततामय मार्गाने व्हायला पाहिजे होता, परंतु प्रशासनाच्या अकार्यक्षमतेमुळं परभणीवासियांना नाहक मोठ्या संकटाला सामोरं जावं लागलं. मी आज या सगळ्या माध्यमातून माझ्यासोबत सगळे लोकप्रतिनिधी, सगळे पदाधिकारी, अधिकारी आहेत. मी जनतेलाही आवाहन करेल, शांतता सगळ्यात महत्त्वाची आहे. आपलं शहर शांततामय पूर्ववत व्हावं. व्यापाऱ्यांचं नुकसानासाठी सुद्धा निश्चित सरकार दरबारी आम्ही प्रयत्न करू. आणि ज्या भावना दुखावलेल्या आहेत त्या भावनांचा सन्मान करत मला वाटतं शांतता हेच सगळ्या प्रश्नाला उत्तर आहे असं मला वाटतं आणि त्या पद्धतीनं जनतेनं प्रतिसाद दिला पाहिजे.
या परिस्थितीला कारणीभूत एस पी आणि कलेक्टर आहेत असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे आणि त्या व्यापाऱ्यांची अशी भूमिका आहे की त्यांची तातडीनं बदली केली जावी.
हे पहा, एस पी आणि कलेक्टर हे जरी व्यक्ती असले तरी यांना कुठून तरी काहीतरी आदेश घ्यावा लागतो, कारण एस पी इमिजिएट काही गोष्ट पावले उचलू शकत नाही, कलेक्टरसुद्धा इमिजिएट काही पावलं त्यांचे हात बांधलेले असावेत वरच्या कोणाच्या तरी आदेशामुळं असं मला वाटतं. आणि म्हणून प्रशासनाची बेपर्वाई याच्यात निश्चित कारणीभूत आहे आणि प्रशासनावर कठोर कारवाई व्हावी.
भाजपच्या आमदार मेघना बोर्डीकर यांनी थेट दोन खासदारांवर बोट दाखवलेला आहे की खासदार फौजिया खान आणि बंडू जाधव यांच्यामुळंच ही परिस्थिती उद्भवलेली आहे. त्यांचे स्टेटमेंट, वेग स्टेटमेंट, कुठली माहिती न घेता स्टेटमेंट केल्यामुळं हे सगळं घडलेलं आहे.
मला असं वाटतं मी अशा व्यक्तिगत राजकीय आरोपात जाणार नाही. कोणते खासदार, आमचे खासदार, अन्य कोणी खासदार आणि त्यांच्यावरही मी टीका करणार नाही, कोणत्याही राजकीय पक्षावर मी टीका करणार नाही. मला वाटतं हे अतिशय अपरिपक्वतेचं होईल राजकीय कोणावर आरोप करणं. प्रशासनच याला जबाबदारी, एवढं मी स्पष्टपणे सांगतो.
पण त्यांची चौकशी करावी अशी मागणी केली त्यांनी.
कमी माहितीच्या आधारे
त्यांची चौकशी करा, दोन्ही खासदारांची चौकशी, दोन्ही खासदारांची चौकशी करा असं एका
कोणाचे? मला असं वाटतं
गुन्हे दाखल करा.
आमदारांचं म्हणणं आहे सत्ताधारी.
खासदारांचा काय संबंध येत असतो त्याच्यात? खासदार दिल्लीमध्ये बसलेले आहेत, चौकशी करायची तर इथल्या प्रशासनाची झाली पाहिजे, प्रशासनाने वेळ का लावली त्याची झाली पाहिजे. आणि मेघनाताईंना मला असं वाटतं चांगलं आठवत असेल, त्यांच्या पक्षाचं या महाराष्ट्रात सरकार आहे आणि त्या सरकारचंच धोरण याला कारणीभूत आहे.
कमी माहितीवर कमी माहितीच्या आधारे केलेला विधान, त्यामुळे प्रकरण चिघळलं असं मेघना बोर्डीकरांनी आरोप केलाय पत्रकार परिषद
One nation one nation one election. ऐका ना
मला असं वाटतं मेघना बोर्डिंगकरांना मी
घेत.
दानवे साहेब, एक मिनिट, एक minute.
काय बोलू, हां
One nation one election या कॅबिनेटला मंजुरी झाली.
आता नाही, तर एवढाच विषय बाकी नाही.